जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात TOOFAN चोवीस तास न्यूज. मुंबईतील एसआरए प्रकल्पांभोवतीचे स्कॅम, फसवणूक आणि गुन्ह्यांचं वाढतं साम्राज्य. झोपडपट्टी पुनर्वसनासाठी सरकारने सुरू केलेली एसआरए योजना आज गुन्हेगारीचं अड्डं बनत चालली आहे. झोपडपट्टी पुनर्वसनासाठी सरकारने सुरू केलेली एसआरए योजना आज गुन्हेगारीचं अड्डं बनत चालली आहे. एचडीआयएल सारख्या नामांकित कंपन्यांवर पात्र रहिवाशांना घरे नाकारून बोगस लोकांना फ्लॅट विकल्याचे गंभीर आरोप नोंद आहेत. बांद्रा येथील एसआरए योजनेतील घोटाळ्याप्रकरणी ईडीने तब्बल चारशे बासष्ट कोटींची तेहत्तीस घरे ताब्यात घेतली होती. अतिरिक्त एफएसआय मिळवण्यासाठी बनावट कागदपत्र सादर केल्याचा आरोप. बिल्डर वर्सेस संघर्ष समित्या, रहिवाशी वर्सेस रहिवाशी वाद, धमक्या, खंडणी, मारामाऱ्या. एसआरए प्रकल्पांमधील वादांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. कुठे मृत व्यक्तींच्या बनावट सह्या, कुठे बोगस लाभार्थी, कुठे अनधिकृत बांधकाम. सरकारने नियमभंग करणाऱ्यांना कठोर कारवाईचा इशारा दिला असला तरी एसआरए घोटाळ्यांची मालिका थांबण्याची चिन्ह अजूनही दिसत नाहीत. आपण पाहत आहात डॉट तुफान चोवीस तास न्यूज.
जर ही बातमी उपयोगी वाटली तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.